आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंदी घातली गेली आहे. मूर्ती बनवणं अथवा विसर्जित करण्यावर ही बंदी घातली गेली आहे. पुणे महानगरपालिकेने हे आदेश काढलेले आहेत. गणेशोत्सव काळामध्ये गणेश मूर्ती ह्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या तयार करण्यावर यापुढे पुण्यामध्ये बंदी असेल. याबाबत पुणे महानगरपालिकेने आदेश काढले आहेत. केंद्रीय पर्यावरण आणि वन विभागाकडून यापूर्वीच बंदी घालण्यात आली आहे. आता पुण्यात सुद्धा या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींवर बंदी असणार आहे. पीओपी वापरण्यावर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून कारवाईच्या सूचना सुद्धा याआधी दिल्या गेल्या. तसंच सर्व मूर्तींचं विसर्जन हे कृत्रिम तलाव, रहिवासी संकुलातील टाकीमध्ये अथवा मूर्ती स्वीकृती केंद्रामध्ये करणं बंधनकारक असल्याचं सुद्धा आदेशात म्हटलं गेलंय. तर पुणे महानगरपालिकेने हा आदेश काढलेला आहे. मुंबईत मागे गणपतीच्या विसर्जनावरून मोठा वाद निर्माण झाला होता. त्यानंतर आता हा आदेश पुणे पालिकेनं काढलाय. पुण्यामध्ये पीओपीच्या मूर्ती बनवण्यावर सोबतच विसर्जित करण्यावर बंदी घातली गेली आहे. आदेशाचं पालन न करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. मूर्तीचं विसर्जन कृत्रिम तलावातच करावं असं सुद्धा या आदेशात म्हटलंय. कुठलाही पर्यावरणाला हानी होईल असं कुठलंही कृत्य करू नये असं सुद्धा या आदेशात म्हटलंय. तर पुणे महानगरपालिकेनं हा महत्त्वाचा आदेश काढलेला आहे आणि यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवण्यावर सोबतच त्यांचं विसर्जन करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे यापुढे पुण्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवणं हा गुन्हा असणार आहे. त्यांच्यावर कारवाई पुणे महानगरपालिका करणार आहे. मात्र मुंबईमध्ये माघी गणेशोत्सव विसर्जनाच्या वेळेस वाद निर्माण झाला होता. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती विसर्जित करू नये यावरून प्रशासनानं भूमिका घेतली होती आणि त्यावर गणेश मंडळ सुद्धा आक्रमक झाली होती. तर पुण्यातूनही मोठी बातमी समोर येते. पुण्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बनवण्यावर सुद्धा आणि विसर्जन करण्यावर सुद्धा बंदी असेल. पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवणं हा गुन्हा असणार आहे, त्यांच्यावर कारवाई होणार आहे. सोबतच पुण्यामध्ये बाहेरून सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आणून त्यांचं विसर्जन करू नये असाही आदेश हा पालिकेनं काढलाय. त्यामुळे पुण्यामध्ये यापुढे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवणं आणि त्यांचं विसर्जन करणं यावर बंदी असणार आहे. पीओपीच्या मूर्ती बनवल्यास महानगरपालिका त्यांच्यावर कारवाई करणार आहे. तर पुणे महानगरपालिकेनं हा महत्त्वाचा आदेश काढलाय. सोबतच गणेश उत्सव काळामध्ये गणेशांच्या मूर्तींचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करावं असं सुद्धा या आदेशात म्हटलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडले. तर रोहन, नेमका आदेश काय आहे आणि आदेशाचं उल्लंघन केल्यास काय कारवाई होणार आहे?
जगदीश, खरं तर हे अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते प्रदूषण मंडळाने यापूर्वी देखील काढलेले होते, परंतु त्याची अंमलबजावणी स्थानिक लेवलला जी आहे ती होत नव्हती.
हो.
आता ती अंमलबजावणी जी आहे ती स्थानिक लेवलला करायची सुरुवात जी आहे ती मागील काही दिवसांपासून केलेली पाहायला मिळते आणि आता पुणे महानगरपालिकेने देखील अशाच प्रकारचे आदेश जे आहेत ते महापालिकेच्या सर्व क्षेत्रांसाठी काढलेले पाहायला मिळत आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सगळ्या ज्या काही मूर्त्या असतील इतर सणांच्या वेळेस, म्हणजे केवळ गणेशोत्सवच नाही तर इतर सणांच्या पार्श्वभूमीवर देखील ज्या ज्या वेळी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवल्या जातील त्या मूर्तिकारांवरती किंवा ते बनवण्याच्या कारखान्यावरती जी आहे ती कारवाई करण्याचे आदेश महापालिकेकडून देण्यात आलेले आहेत. तसेच अशा प्रकारच्या जर मूर्त्या असतील तर ते विसर्जन देखील जे आहे ते कृत्रिम तलावामध्ये किंवा तुम्हाला जे आहे ते मूर्त्या जमा करण्याचं अभियान जिथं असतं त्या ठिकाणी जमा करावे लागतील, अशा प्रकारचे आदेश नुकतेच महापालिकेने काढलेले आहेत. खरं तर केंद्रीय पर्यावरण विभागाने 2020 साली अशा प्रकारचे निर्देश दिलेले होते, परंतु याची अंमलबजावणी होण्यापर्यंत जवळपास 4-5 वर्ष जे आहेत ते स्थानिक पातळीवरती लागलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पुणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे जे मूर्तिकार प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बनवतात त्या सगळ्यांना नोटिसा ज्या आहेत त्या आगामी कालामध्ये महापालिकेच्या वतीने दिल्या जातील.
जी
जर का तुम्ही अशा प्रकारच्या मूर्त्या बनवल्या आणि अशा जर प्रकारच्या मूर्त्यांची जर विक्री जी आहे ती महापालिकेच्या क्षेत्रामध्ये केली तर निश्चितचपणे तुमच्यावरती कारवाई होऊ शकते, अशा प्रकारचा आदेशामध्ये म्हटलं गेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये गणेशोत्सव येतोय किंवा इतर सण येत आहेत, या सगळ्या सणांच्या पार्श्वभूमीवर मूर्तिकारांचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या मूर्तिकारांकडून कसा प्रतिसाद महापालिकेला आगामी काळामध्ये दिला जातोय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल. तर पुणे पालिकेनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अर्थात याआधीच हा निर्णय घेतला, मात्र आता याची कडक अंमलबजावणी पुण्यामध्ये होणार आहे.